नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भंडारा गोंदिया विधानसभा क्षेत्रांमध्ये प्रशांत पडोळे जे विजयी उमेदवार आहेत त्यांना कशा पद्धतीची मतं मिळाली आणि किती मतं मिळाली हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डॉक्टर प्रशांत पडोळे हे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामधनं विजयी उमेदवार, काँग्रेसचे उमेदवार. त्यांना एकूण पाच लाख सत्याऐंशी हजार चारशे तेरा मतं मिळाली. तर सुनील मेंढे ज्यांचा पराभव झाला तो सदोतीस हजार तीनशे ऐंशी मतांनी त्यांचा पराभव झाला. म्हणजे सदोतीस हजार तीनशे ऐंशी मतांची लीड ही प्रशांत पडोळे यांच्याकडे या ठिकाणाहून बघायला मिळाली. तर डॉक्टर प्रशांत पडोळे हे सदोतीस हजार तीनशे ऐंशी मतांनी लीड घेत या ठिकाणाहून विजयी झाले आणि त्यांना एकूण पाच लाख सत्याऐंशी हजार चारशे तेरा इतकी मतं मिळाली. तर सुनील मेंढे यांना पाच लाख पन्नास हजार तेहतीस इतकी मतं मिळाली आणि त्यांची त्यांचा पराभव झाला. बहुजन समाज पार्टीचे कुंभाळकर संजय भैया यांना पंचवीस हजार चारशे बासष्ट मतं मिळाली, ते तिसऱ्या क्रमांकावरती राहिले. तर मंडळी, आता जाणून घेऊयात की प्रशांत पडोळे यांना विभागनिहाय कशी मतं मिळाली, किती मतं मिळाली. तर तुमसर विधानसभा क्षेत्रामधनं प्रशांत पडोळे यांना एक लाख दोन हजार वीस इतकी मतं मिळाली तुमसर विधानसभा मतदारसंघामधनं. तर भंडारा विधानसभा मतदारसंघामधनं काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांना एक लाख बावीस हजार चारशे अठ्ठावीस इतकी मतं मिळाली. तर साकोली या विधानसभा क्षेत्रामधनं प्रशांत पडोळे यांना एक लाख सतरा हजार पाचशे एक इतकी मतं मिळाली. तर तिरोडा या विधानसभा क्षेत्रामधनं प्रशांत पडोळेंना त्र्याहत्तर हजार सातशे बासष्ट इतकी मतं मिळाली. तर गोंदिया विधानसभा क्षेत्रामधनं प्रशांत पडोळे यांना पंच्याहत्तर हजार तीनशे बारा मतं मिळाली. तर अर्जुनी मोरगाव या विधानसभा क्षेत्रामधनं प्रशांत पडोळे यांना ब्याण्णव हजार चारशे पंचावन्न इतकी मतं मिळाली. तर प्रशांत पडोळे यांना एकूण पाच लाख सत्याऐंशी हजार चारशे मतं मिळाली आणि सदोतीस हजार तीनशे ऐंशी मतांचं लीड त्यांनी या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामधनं मिळवलं आणि सुनील मेंढे यांना पराभूत केलं. सुनील मेंढे यांना पाच लाख पन्नास हजार तेहतीस इतकी मतं मिळालेली होती आणि त्यांचा ती सदोतीस हजार तीनशे ऐंशी मतांनी पराभव या ठिकाणी भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामधनं झालेला पाहायला मिळाला. तर मंडळी, भंडारा गोंदिया विधानसभा निहाय मतदान हे प्रशांत पडोळे यांना किती झालं, जे विजयी उमेदवार होते त्यांना किती झालं, हे आजच्या या व्हिडिओमधनं आपण पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.